तासगळ येथील शिवनेरी दहीहंडी पत्ताना एक यशस्वीपणे दहीहंडी फोडली त्याचबरोबर तो मान मिळाला यावयाला त्यांना एक लाख एकोणसाठ हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचं त्या ठिकाणी बक्षीस त्या संघाला देण्यात आलं एक अतिशय चांगली आणि भव्य दिवे अशी दहीहंडी आम्ही जनसुराज्य शक्ती महायुतीची दहंडी आम्ही केली यामध्ये ऑपरेशन सिंदूर हा त्याच्या मुख्य केंद्रबिंदू ठेवून के आम्ही त्या ठिकाणी ही दहीहंडी के आज केली आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी सर्व जनतेला आपला एक अतिशय चांगला असं व्हिडिओ फितीतनं मेसेज दिला कशा पद्धतीने ही दहीहंडी घेतली पाहिजे आणि कशा पद्धतीने या देशाच्या प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी आपल्याला स्वाभिमानानं जगण्यासाठी या दृष्टीकोनातून कसा हा ऑपरेशन सिंदूर केलं आणि ज्यांना सन्मानानं एक सर्व भारतीय नागरिकहून आपण सन्मानानं जगू शकतो त्याचबरोबर या ठिकाणी आमच्या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमचे नेते आदरणीय डॉक्टर वेनिकोरी सावकर साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादा पाटील त्याचबरोबर कोल्हापूरचे पालकमंत्री आदरणीय प्रकाशजी आंबिटकर साहेब त्याचबरोबर या जिल्ह्यातले महायुतीचे आमदार सत्यजित भाऊ देशमुख डॉक्टर सुरेश भाऊ खाडे त्याचबरोबर या जिल्ह्याचे खासदार आमचे मित्र खासदार विशालदादा पाटील आणि सर्वच प्रमुख राजकीय इतर सर्व क्षेत्रातले प्रमुख मंडळी आज या दहीहंडीच्या कार्यक्रमासाठी मनापासून उपस्थित होते विविध मराठी आणि हिंदी मधल्या अशा फार मोठ्या सिनेतारिका त्या ठिकाणी आज उपस्थित होत्या आणि आज एक अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम त्या ठिकाणी बघायला मिळाला त्याचबरोबर क्रांती कारखान्याचे चेअरमन शरदभाऊ लाड त्याचबरोबर जनस्वराज्य शक्ती पक्षाचे हातकणडे विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमचे नेते डॉक्टर अशोकराव माने बापू या ठिकाणी उपस्थित होते कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक विजयसिंह हो मानेसाहेब आणि सर्वच प्रमुख मंडळी आज या ठिकाणी उपस्थित होती आणि या दहंडेला सगळ्यांनी उपस्थित राहून त्या ते ठिकाणी आज सगळ्यांना आशीर्वाद दिले आणि हा एक मनसोक्त कार्यक्रम आज या सगळ्यांना बघायला मिळाला